चल म्हणा, पाणीपुरी खायला चल. चल म्हणा, अंधार झाला अंधार. बोलो बोलो. आली का वेदा? आली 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 आली. चला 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 चला, तयारी करा. चला पप्पासोबत. चप्पल पडते ना गळून. राहू द्या. नाही, शूज नाही घालायचा. हा. काकी नाही, पप्पा सांग. चल गाडीवर चल. पप्पा चालले ना, त्याला नेऊन सोडा म्हणा. चाल ना मग, चाल ना, पप्पाला घ्या म्हणा. चाल रे लवकर. चल चल, गाडीवर बस.
बस मग, चाल पटकन बस.
हे बी आहेत का लेकरं?
हा.
सारा समोसा.
गेले ना त्यात उभे आहेत ना गाडीवर. चला लवकर चला बरं, आभाळ आला, पाऊस येईल.
मी तर सायकल, मी आणि घरी सायकल घेऊन जाऊ शकतो. चालताय घरी?
हो, पाणीपुरी पाणीपुरी.
माझी तर मी डाक लावली. तू लाईट लावली.
चला. चाबी ठेवायला सांगितलं आहे इथं, बाबा येतील. ते दुपारी सई म्हणे कसं, मी सई बोर वाटत सई म्हणते हो मामी बोर वाटत आहे. मी चला जाऊ पाणीपुरी खायला. पण पाऊस लवकर लवकर निघणार पाहिजे. होमवर्क होता ना गौरीचा.
बरं झालं ना मग, मी गेलो होतो.
असेल तिकडं अंधार बी बराच पडला ना, टाईम झाला बरंच. 7 वाजले, 7. गाडीवर गेली असते, पप्पासोबत चाललं नसतं का?
अहो, मी नाही जात पप्पासोबत.
वेदावीर होते ना गाडीवर. हा हो, आपले गणपती डेक मग खरं रोड बंद.
इकडे पण तो बसू राहिला, तोही रोड बंद होते.
तेही रोड आहे बंद. ते होत होतं इथं, पण तिथं त्यांनी हे कंपाऊंड लावलं नाही का त्यांनी, म्हणून कमी केलं. मस्त थंडीगार हवा.
त्या ग्राउंडमध्ये करत होते ना पण.
ते ग्राउंडमध्ये करत होते, पण त्यांनी कंपाऊंड लावलेलं आहे.
कंपाऊंड.
लेकर थांबले असतील आता. आई कुठं राहिल्या? तिला आई पाहिजे होती ना. चाल ग. हो, रात्री म्हणते ना पाय दाबून दे. चला चल. हे इथे होत आहे पा, इथचाही रस्ता बंद आहे. ती कोणती बी असू दे, पण चांगलं नाही ना लहान ओट ते काळे काळे पडतात ना लिपस्टिक लावली की. हां, लिपस्टिक लावायची पण नंतर लावायची बेटा, लावायची नाही असं नेहमी नेहमी. हा, ते ड्रॉवरमध्ये उचलून ठेव लिपस्टिक.
मग मी लावत जाईल, पण मग मी कुठे बाहेर जाणार तेव्हा लावत जाईल.
हा.
पाय गौरी किती मस्त.
आपण तिकडे जाऊ, आपण तिकडे जाऊ पाणीपुरी खा.
हाव. वेदा, खस्ता खायचा का? वीर, वीर, तुला काय खायचे? पाणीपुरी?
खस्ता खातो.
खाऊ का? बरं, घेऊ का मग अजून? घेऊ? घेऊ का? बरं. तुला काय खायचं?
खस्ता.
बरं. चल, चार सांगतो मग खस्ते. चार खस्ते, एक खटाईचे. आले बापले. करा, करा, करा. अरे, अरे. पाणीपुरी खाल्लेली सगळी जिरून जाते आता. हे वेदाचा कॅमेरा चालू दिन धाव धाव हात धुवायला. हा, कर, कर. हा, अरे. गणपतीला मस्त डान्स करते वीर आता यावर्षी. वेदू, वेदू.
हा, हा.
येतो, येतो, पाय दादा, पाय. येतो दादा, पाय. डान्स कर, डान्स. आले बापरे, आले बापरे. पडशील, पडशील. ए, साई, पाय त्याला डान्स करायला तो.
अरे बापरे, अरे बापरे.
हळूहळू, हळूहळू, हळूहळू. बस झालं, बस झालं. पाणीपुरी अजून खावं लागेल. बस झालं, जिरून जाईल सगळी. लई वेळ लागते, गर्दी जास्त. पाणीपुरी खायची का? हा? कोणाला खायची पाणीपुरी? कोणाला खायची पाणीपुरी? कोणाला खायची वेदू?
Mummy, mummy.
हा, त्याला त्या द्यायची घाई.
मम्मी.
हा, देते ना, देते ना. हात धरा, वीरचा हात धरा. हा, चला. हा, हा, याला एकटं चालायचं आहे. हा, बुबू आहे.
गाडी येते, गाडी. बेंडकी, बेंडकी.
वेदू.
ए बाई, येते, तिची बाई.
ए, गाड्या पा रस्त्याने, गाड्या पा.
अगं, तू नाहीच म्हणतो हाताला.
ऐकत नाही तो. हात पकडू नको म्हणते, एकटा चालतो म्हणते मी रस्त्यानं. ते पहा, ती किती मस्त हात पकडून दोघीच्या दोघी जाऊ राहिली ठुमुक ठुमुक. उमाबाई. ए टकलू.